ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला भाग 8. तो घोष तरी उपसंहारला, परी पडिसात होता राहिला, त्याने दळभार विध्वंसिला कौरवांचा. तो घोष तर शांत झाला, पण त्याचा प्रतिध्वनी जो शिल्लक राहिला होता त्यामुळे सर्व कौरवांच्या सैन्याची दानादान ही उडाली. जैसा गजघटा अंतु सिंह लीला विदारितु, तैसा हृदयाते भेदितु कौरवैच्याई. हत्तीच्या कळपाची सिंह लीलाने जशी फाकाफाक करतो, तशी कौरवांची अंतःकरणे त्या प्रतिध्वनीने भेदून टाकली होती. तो गाजत जेव ऐकती, तव उभेची हिची घालती, एकमेकांते म्हणती सावध रे सावध. तो प्रतिध्वनी दुमदुमत असताना जेव्हा त्यांच्या कानावर आला तेव्हा उभे असतानाच त्यांच्या काळजाने ठाव सोडला. त्यातले त्यात ते एकमेकांना अरे सावध रे सावध म्हणू लागले. तेथ बळे प्रौढ पुरते महारथी वीर होते, तिन्ही नृपी दळाते आवरिले. त्या सैन्यात पराक्रमाने व मोठेपणाने जे जे पुरे शूर महारथी होते त्यांनी पुन्हा सैन्याला आवरले. मग सरसीपणे उठवले, दून वाटोनी उचलले, दयादंडी शोभले लोकयत्र. मग ते लढण्याच्या तयारीने सिद्ध झालेले व दुप्पट जोराने उसळले. त्या सैन्याच्या उसळण्याने तिन्ही लोक हे त्रस्त झाले. तेथ बाणवरी धनुर्धर वर्षाती निरंतर, जैसे प्रळयांत जलधर अनिवारका. त्यावेळी प्रलयकाली मेघ ज्याप्रमाणे अनिवार वर्षाव करतात त्याप्रमाणे मनुष्य धारण करणारे योद्धे हे बाणांचा एकसारखा वर्षाव करू लागले. ते देखलिया अर्जुने संतोष घेऊनिया मने, मग संभ्रमे तिठी सेने घालीतसे. अर्जुनाने ते पाहून मनात संतोष मानला आणि मग उत्सुकतेने सैन्याकडे नजर फेकली. तव संग्रामी सज्ज झाले सकळ कौरव देखिले, तव लीला धनुष्य उचललेले पंडुकुमारे. तेव्हा युद्धाला तयार असलेले सर्व कौरव त्याने पाहिले. मग पांडुपुत्र अर्जुनाने लीलेनेच धनुष्य उचलून घेतले. ते वेळी अर्जुन म्हणतेस, देवा आता झडकरी रथू पेलावा नेथुनी मध्ये घालावा तोही दळा. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा आता चटकन रथ हाकावा व तोही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा करावा. जव मी नावेक ते सरळ वीर सैनिक न्याहाळीन अशेक झुंजते ते. जोपर्यंत हे सर्व झुंजण्याकरता आलेले शूर सैनिक मी क्षणभर पुरते न्याहाळून पाहीन तोपर्यंत रथ उभा करा.
येथ आले असती अवघे परी कवनेसी म्या झुंजावे हे रणी लागे पहावे म्हणूनिया. येथे सर्व आले आहेत, पण मी रणात कोणाबरोबर लढावे याचा विचार करणे गरजेचे आहे, म्हणून मी बघतो आहे. बहुत करुणी कौरव ते आतुर दुस्वभाव वांटी विविन हाव बांधिती झुंजी. फार करून हे कौरव उतावीळ व दुष्ट बुद्धीचे असून पुरुषार्था वाचून युद्धाची हाव धरतात. झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी धीर नव्हती हे सांगोनी रयाप्रती काय संजयो म्हणे. ते लढाईची हौस तर बाळगतात पण युद्धात टिकाव धरत नाही. इतके सांगून संजय धृतराष्ट्र राजाला पुढे काय म्हणाला? ऐका अर्जुन इतके बोलिला तव श्रीकृष्णे रथू पेलिला दोन्ही सैन्यामाजी केला उभा त्याने. ऐका, अर्जुन एवढे बोलला तितक्यात श्रीकृष्णाने रथ हाकला व त्याने तो दोन्ही सैन्यांमध्ये नेऊन उभा केला. जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वीपती अनिक बहुत हाती. ज्या ठिकाणी भीष्म द्रोण आदी करून आप्तसंबंधी व आणखी पुष्कळ राजे पुढे उभे होते ते स्थिर करून या रथू अर्जुन असे पाहतू तो दळभार समजतू संभ्रमेसी. त्या ठिकाणी रथ थांबून अर्जुन तो सदैव सैन्य समुदाय उत्सुकतेने पाहू लागला. मंग देवा म्हणे देख देख हे गुरुगोत्र अशेक तव कृष्ण मनी नावेक विस्म झाला. मग म्हणाला, देवा पहा पहा, हे सगळे भाऊबंद व गुरु आहेत. तेव्हा ते ऐकून श्रीकृष्णाच्या मनाला अचंबा वाटला. तो अपनाया आपण म्हणे एक काई कवन जाणे हे मनी धरले येणे परी काही आश्चर्य असे. तो श्रीकृष्ण आपल्या मनाशीच म्हणाला, याने या वेळी हे काय मनात आणले आहे कुणास ठाऊक, पण काहीतरी विलक्षणच असावे. ऐसी पुढीलसे हेतू तो सहजे जाणे हृदयस्तू परी उगा असे निवांतू तिये वेळी. याप्रमाणे पुढचे त्याने अनुमान बांधले. तो सर्वांच्या हृदयात राहणारा असल्यामुळे त्याने ते सहज जाणले, परंतु त्यावेळी तो काही न बोलता स्तब्ध उभा राहिला. तव तेथ पार्थू सकळ पितृपितामहा केवळ गुरुबंधू मातुळ देखता झाला. तो येथे केवळ आपले चुलते आजे गुरु भाऊ मामा यांच्या या सर्वांसह अर्जुनाने पाहिले. इष्टमित्रे आपुले कुमर रजन देखिले हे सकळ असती आले तया माझी. आपले इष्टमित्र मुलबाळे हे सर्व त्या सैन्यात आले आहेत असे त्याने पाहिले.
सुहसज्जन सासरे अनिकही सखे सोयरे कुमरपुत्र धनुर्धरे देखिले तेथ. जिवलग मित्र, सासरे, आणखी सखे सोयरे, पुत्र, नातू असे अर्जुनाने तेथे पाहिले. जया उपकार होते केले की आपतीत जे रक्षिले हे असो वडील धाकुले आदी करुणी. ज्यांच्यावर त्याने उपकार केले होते किंवा संकटकाळी ज्यांचे रक्षण केले होते, फार काय लहान मोठे आदी करून. ऐसे गोत्रीचे दोन्ही दळी उदित झाले असे कळी हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले. असे हे सर्व कुळच दोन्ही सैन्यात लढाईस तयार झालेले आहे हे त्यावेळी अर्जुनाने पाहिले. जेथ मनी गजबज झाली आणि अपसी कृपा आली तेने अपमाने निघाली वीरवृत्ती. त्या प्रसंगी अर्जुनाच्या मनात गडबड झाली आणि त्यामुळे त्याच्या मनात सहजच करुणा उत्पन्न झाली. त्या अपमानामुळे अर्जुनाच्या अंगावरील वीरवृत्तीही निघून गेली. जिया उत्तम कुळाचिया होती आणि गुणलावण्य आथी तिया आणि किते न सहाती सुतेजपणे. ज्या स्त्रिया उच्च कुळातल्या असून गुण व रूप यांनी संपन्न असतात त्यांना आपल्या अंगच्या पाणीदारपणामुळे दुसऱ्या स्त्रीचे सवतीचे वर्चस्व सहन होत नाही. न विये आवडीचेनी भरे कामुक निजवनितास विसरे मंग पाडे विना अनुसरे भ्रमला जैसा. नवीन स्त्रीच्या आवडीच्या भरात कामसक्त पुरुष आपल्या बायकोला विसरतो आणि मग वेडावल्यासारखा तिची योग्यता न पाहता तिच्या नादी लागतो. किती तपोबळे रिद्धी पातली ह्या भ्रंशे बुद्धी मंग तया विरक्ता सिद्धी आठवेना. किंवा तपोबलाने वृद्धी ऐश्वर्य प्राप्त झाली असता वैराग्यशाली पुरुषाची बुद्धी भ्रम पावते आणि मग त्या वैराग्यसिद्धीची आठवण राहत नाही. तैसे अर्जुना तेथ झाले असते पुरुषत्व गेले जे अंतकरण दिधले कारुण्यासी. त्याप्रमाणे अर्जुनाचे त्यावेळी स्थिती झाली. त्यांची असलेली वीरवृत्ती गेली, कारण त्याने आपले अंतकरण करुणेला वाहिले. देखा मंत्रज्जू बरळू जाये मग ते का ते जैसा संचारू होय तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. पहा, मांत्रिक चाचराला मंत्रोच्चारात चुकला असता जशी त्याला बाधा होते तसा तो धनुर्धारी अर्जुन मोठ्या मोहाने व्यापला गेला आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.